sakali येथून श्री सच्चिदानंद स्वरूप बहुउद्देशीय संस्था संचलित श्री गजानन महाराज फाउंडेशनतर्फे sakali ते शेगाव मोठ्या उत्साहात पदयात्रा निघाली. रविवारी दिनांक सात जानेवारी सकाळी ही पदयात्रा निघाली असून दुपारी yawal शहरात ही पदयात्रा दाखल झाली. तर yawal शहरातून शोभायात्रा काढत सायंकाळी ही पदयात्रा भुसावळकडे मार्गस्थ झाली आहे. sakali ते शेगाव पदयात्रेचे यंदाचे हे तेरावे वर्ष आहे. sakali yawal व परिसरातील तब्बल एकशे पंचवीस भाविक भक्त या पदयात्रेत सहभागी झाले असून ही पदयात्रा अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता शेगाव येथील श्री गजानन महाराज मंदिरात पोहोचणार आहे. sakali तालुका yawal येथील मनवेल रोडवरील जोशी फार्ममधील श्री गजानन महाराज देवस्थानातून सात जानेवारी रविवारी रोजी सकाळी मोठ्या उत्साहात शेगाव येथील गजानन महाराज मंदिराकरिता पदयात्रा रवाना झाली. ही पदयात्रा yawal शहरात दुपारी दाखल झाली आणि yawal शहरातून शोभायात्रा काढत सायंकाळी भुसावळकडे ही पदयात्रा रवाना झाली. ही पदयात्रा भुसावळ, मुक्ताईनगर, वडनेर, भोलजी व खामगाव येथे मुक्काम करेल. त्यानंतर ही पदयात्रा अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता शेगाव येथील श्री गजानन महाराज मंदिरात पोहोचणार आहे. या पदयात्रेचे sakali गावात स्वागत लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य चौकात त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली व श्रीच्या पादुकांची एका रथावर सजवून त्या ठिकाणी फुलांची उधळण करून नागरिकांनी स्वागत केले. ही पदयात्रा मोठ्या उत्साहात निघाली आहे. यंदाचे हे तेरावे वर्ष आहे व या पदयात्रेत दैनंदिनी कार्यक्रमात दररोज सकाळी अकरा वाजता श्रीची आरती होणार आहे. या पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी श्री गजानन महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल जोशी, वासुदेव मोते, पितांबर बडगुजर, हर्षल बाविस्कर, मुकेश बोरसे, हेमंत कुमार जोशी आदी परिश्रम घेत आहे.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, सद्गुरु गजानन महाराज की.
या दुकानाच्या पुढे लळ लावत होती.
हा, ते फटाके ते आपल्या मध्ये पडले ते त्या याची लायला सलीमच्या आड्याला ठेवले ते ना आपल्या.
हा हा तेच तेच तेच.
हा.
ज्यांचं झालंय त्यांनी फटाफट दोन दोनची रांग करा.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.